नमस्कार. डी एन ए टेस्टचे रिपोर्टसुद्धा पॉझिटिव्ह आलेले असतात, त्यामुळे नाना गेलेले आहेत, मेलेले आहेत हे सिद्ध होतं. आता मात्र सगळ्यांनाच धक्का बसतो. आता कोर्टात सुनावणीला सुरुवात होते. आता ते डी एन ए टेस्टचे रिपोर्ट हे आशुतोष निंबाळकर जज साहेबांना देतो आणि म्हणतो, जज साहेब हे डी एन ए टेस्टचे रिपोर्ट हे पॉझिटिव्ह आहेत, याचाच अर्थ पुरुषोत्तम रणदिवे हे गेलेले आहेत, त्यांची ती बॉडी ही त्यांचीच आहे, ते जिवंत नाही आहेत. तेव्हा जोरात ऋषिकेश ओरडतो, नाही नाना जिवंत आहेत, दा-, नाना गेलेले नाही आहेत. तेव्हा लगेच जज साहेब ऋषिकेशला शांत बसायला सांगतात. नंतर आशुतोष निंबाळकर म्हणतात, आता नाना गेलेले आहेत आणि त्यांचा खून हा ऋषिकेशने केलेला आहे, असे भरपूर पुरावे, सगळेच पुरावे हे ऋषिकेशच्या पा-, विरोधात आहेत. त्यामुळे मी कोर्टाला अशी विनंती करतो की कोर्टाने ऋषिकेश रणदिवे याला कोर्टाने फाशीची किंवा जन्मठेपेची कठोरातली कठोर अशी शिक्षा देण्यात यावी, कारण त्याने स्वतःच्या वडिलांचा खून केला आहे आणि त्याला मोठ्यात मोठी शिक्षा मिळावी अशी मी कोर्टाला विनंती करतो. आता मात्र सौमित्राला काय बोलावं समजत नसतं, कारण जो काही एक पुरावा आपल्या हाती होता तो सुद्धा आता दादाच्या विरोधात गेला आहे, तो म्हणजे डी एन ए टेस्टचे रिपोर्ट. डी एन ए टेस्टचे रिपोर्ट पॉझिटिव्ह कसे आले हे सौमित्रा आणि अवंतिकाला काही समजत नसतं, त्यामुळे सौमित्रा आता काहीच बोलत नसतं. आता सुमित्राला सुद्धा धक्का बसतो. सयाजी आणि ऐश्वर्या मात्र एकमेकांकडे बघून गालात हसत असतात, कारण आता ऋषिकेशला चांगलीच फाशीची शिक्षा होणार. आता जज साहेब सगळे पुरावे बघतात, डी एन ए टेस्टचे रिपोर्ट बघतात आणि म्हणतात, आता हे सगळे पुरावे पाहता कोर्ट या निर्णयापर्यंत पोहोचला आहे की ऋषिकेश रणदिवे यांना. तेवढ्यात जानकी येते आणि म्हणते, थांबा जज साहेब, आता मी कोर्टात असा पुरावा एक सादर करणार आहे की तो बघून सगळ्यांच्या तोंडचं पाणी पडणार आहे, सगळ्यांचे धाबे दणाणणार आहे. तो पुरावा म्हणजेच जिवंत पुरावा आहे. तेव्हा आता सर्वच जण ऐश-, जानकीकडे बघत राहतात. ऐश्वर्याला तर घाम फुटतो की ही कोणता पुरावा घेऊन कोर्टात आली आहे. आता जज साहेब म्हणतात, कोणता पुरावा आहे तुमच्याकडे? तेव्हा जानकी म्हणते, माझ्याकडे दुसरा तिसरा पुरावा कोणता नाही, तर ते आहेत प्रत्यक्ष पुरुषोत्तम रणदिवे. ते ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. सुमित्राला तर इतका आनंद होतो आणि जानकी जाऊन नानांना कोर्टात घेऊन येते. आता नानांना जिवंत बघून सुमित्राला तर खूपच भारी वाटतं. सुमित्रा धावत उठून नानांजवळ येते. ऋषिकेश सुद्धा नाना नाना असा हाक मारतो. सौमित्र अवंतिका सुद्धा नानांजवळ येतात. आता नानांना विटनेस बॉक्समध्ये बोलवण्यात येतं आणि नानांना आशुतोष निंबाळकर आणि सौमित्र सगळे क्वेश्चन विचारतात. सगळे प्रश्न विचारून झाल्यावर नाना उत्तरं देतात आणि आता यावरून असं सिद्ध होणार असतं की हे सगळं ऐश्वर्या आणि सयाजीने केलेलं आहे. ऐश्वर्या आणि सयाजीने नानांना किडनॅप करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला, म्हणून आता सयाजी आणि ऐश्वर्याला चांगली शिक्षा होणार आहे. आता सयाजी आणि ऐश्वर्या यांना तर थरथराट भरतो आणि जानकी ही रागाने त्यांच्याकडे बघत असते. आता आशुतोष निंबाळकरला काय बोलावं हे समजत नसतं. आता बाजी पलटते. आता सौमित्र फटाफट बोलत असतो आणि आशुतोष निंबाळकर फक्त तोंडात बोटं घालून बसलेला असतो. आता तो कोणत्या तोंडाने बोलणार? इथेच आता ही केस संपलेली असते, कारण नानांना जिवंत बघून सगळ्यांनाच मोठा धक्का बसलेला असतो आणि आशुतोष निंबाळकर हा हरलेला असतो. आता हरलेला आशुतोष निंबाळकर तोंड लपवत बाजूला बसलेला असतो. आता जज साहेब ऋषिकेशला निर्दोष सिद्ध करतात आणि ऋषिकेश धावत येऊन आपल्या नानांना, आईला आणि बायकोला मिठी मारतो. आता जानकीने येऊन केसला नवीन वळण दिलेलं असतं आणि बाजीच पलटवून टाकलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.